नमस्कार, मी विजया तुमच्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मी आज इथे एक कविता सादर करते. कुणी लिहिली आहे माहीत नाही, पण खरंच छान वाटली आणि सत्य परिस्थितीवर आधारित आहे. मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार, पांडुरंगासोबत चार गुजगोष्टी करणार, दुःखाचं वाळवंट माझं इंद्रायणी भिजवणार आणि सुखाच्या रिंगणात भान हरपून फिरणार. तर केवढा कांगावा, तर केवढा कांगावा माझ्या घरातल्या विठोबाने केला. कमरेवर हात घेत म्हणाला, मुलांचं काय आणि माझा डब्बा कोण देणार? आईशी बोललीस? काही जबाबदारीची जाणीव आहे का तुला? नुसता माझ्या नावाने मुग्धघोष केला, नुसता माझ्या नावाने मुग्धघोष केला, कारण मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. कारण मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. सासूबाईंनी तर पार आवडीचं मौनच घेतलं. टाळ चिपळ्यांच्या आवाजाने अख्खं स्वयंपाकघर दुमदुमलं. का? तर मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. माझी छोटी मुक्ताई, छोटी मुक्ताई तर वाट अडवून उभी राहिली. मोठ्या जणीने एक व्याकुळ नजर दिली आणि आईच्या टाहोचा एकच गजर झाला. आईच्या टाहोचा एकच गजर झाला, कारण मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. दारातली तुळस थरथरली, दारातली तुळस थरथरली. म्हणाली, अगं मला रोज पाणी कोण घालणार? कपडे वाळत घालताना मन कोण मोकळं करणार? रांगोळी काढताना नवीन गणित कोण मांडणार? हो, तिनेही ऐकलं होतं, रांगोळीनेही ऐकलं होतं की मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. ती दारातूनच म्हणाली. रांगोळी म्हणाली, तू थांब इथंच, नको करूस वारी. तू थांब इथंच, नको करूस वारी. अगं हीच तुझी पंढरी, भरला संसार घरी. पांडुरंगा हृदयी जन्मोजन्मी सलगी माझी. ती म्हणे, पांडुरंगा हृदयी जन्मोजन्मी सलगी माझी, कळवीन सारी त्याला सुखदुःखे तुझी. अगं विठुराया उभ्या जगाची माऊली, अगं विठुराया उभ्या जगाची माऊली, तुझ्या रूपाने त्याची घरी वावरते सावली, तुझ्या रूपाने त्याच्या घरी वावरते सावली. तू नुसतं आज म्हणालीस की मी पंढरीच्या वारीला जाणार, अगं पण माऊली विना हा गाभारा मात्र रिकामा होणार.
अगं पण माऊली विना हा गाभारा मात्र रिकामा होणार. नको जाऊस, हीच तुझी पंढरी. तर मैत्रिणींनो, कविता कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.